Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth जय.
तुम्हीच असतात का इथे?
हो, मीच असतो.
हां, सकाळी पण आणि
नाही, मी माझ्या मागे कसं पूजा असते.
अच्छा.
पूजा असल्यामुळं मी काही दिवसभर थांबू शकत नाही. ज्या दिवशी पूजा नसते त्या दिवशी थांबतो मी.
अच्छा. धन्यवाद दादा.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर जसं तुम्ही बघितलं की मी मंदिरामध्ये गेली होती स्वामींच्या इथे, आमच्या इथे जवळच मंदिर आहे आणि तिथे तोडगा हा दिला जातो. मागच्या वर्षी मला मिळाला नव्हता कारण खूप उशिरा माहिती पडलं होतं आणि त्यामुळे मागच्या वर्षी मला मिळाला नव्हता. पण मागच्या वर्षी सुद्धा मी तुमच्यासोबत दुसरा एक तोडगा आहे, म्हणजे गुढीपाडव्याला हे दोन तोडगे ठेवले जातात. एक जो त्या व्हिडिओमध्ये मी जो सांगितलाय तुम्हाला तो दरवाजाच्या आतून, म्हणजे आपल्या घरातली जी विडापिडा आहे किंवा नेगेटिव्हिटी आहे किंवा आजारपण आहे, तर या गोष्टींसाठी तो तोडगा ठेवला जातो. वर्षभर तो तोडगा ठेवला जातो, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी ठेवायचा. म्हणजे गुढीपाडवा हा आपला म्हणजे मराठी माणसाचा नवीन वर्ष आणि नवीन सण असं म्हटलं जातं. तर म्हणून या दिवसापासूनच, वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच त्याची सुरुवात व्हावी.
तर यासाठी हे दोन्ही तोडगे गुढीपाडव्याच्या दिवशी ठेवले जातात. तर तो तोडगा जो सांगितला आहे तो अगदी सोपा आहे आणि त्याची पूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि याच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा देईन, तर तुम्ही तोही व्हिडिओ बघा. ज्यांना कोणाला हा तोडगा मिळत नाहीये किंवा मिळत नसेल, शक्य नसेल, तर तुम्ही तोही तोडगा ठेवू शकता. तर आज जो मी तोडगा तुम्हाला सांगणार आहे किंवा आज जो मी तोडगा आणला आहे स्वतः, तर त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बऱ्याचदा तुम्ही आपल्या चॅनलवर बघितलं असेल, सगळे विचारत असतात की ताई आम्हाला ह्याच्यावरती तोडगा सांगा, ह्याच्यावरती उपाय सांगा. तर मी त्या गोष्टी कधीच शेअर करत नाही, कारण मी त्या स्वतः करत नाही आणि जे मी स्वतः करत नाही ते मी तुम्हाला कधीच ॲडवाइस करत नाही की बाबा ह्या गोष्टी तुम्ही करा. जे मी स्वतः करते, ज्या मला पटतात आणि वाटतं अनुभवातून की बाबा खरंच हे केलं पाहिजे आपण, तर त्याच गोष्टी मी करते. बघा, कधी कधी बऱ्याच आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात. काही गोष्टी आपल्याला म्हणजे नकळत आपल्या खूप साऱ्या चांगल्या वाईट बऱ्याच गोष्टी घडत असतात आणि काही गोष्टी अशा घडतात की त्याची आपल्याकडे उत्तरच नसतात की का असं होतं किंवा काय. तर अशा वेळी आपण खूप जास्त त्यांच्या मागे प्रश्नांची उत्तरं शोधायला जायचं नाही. तर अशा गोष्टी ज्या खरंच जे शास्त्रोक्त पद्धतीने सांगितलेल्या आहेत तर त्या गोष्टी आपण करायच्या आणि त्यातून अनुभव घ्यायचा. जर तुम्हाला म्हणजे फक्त म्हणण्यापेक्षा की कशाला करायचं हे, ह्याने काय होणार आहे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही करा, करून बघा, अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती तुमचा जो रिव्ह्यू असेल तो द्या की बाबा खरंच याच्याने फरक पडला किंवा नाही पडला. तर आज जो मी तोडगा आणला आहे स्वामींच्या मंदिरामधून, तर मी होलसेलमध्येच घेऊन आली, म्हणजे मी सगळ्यांसाठी घेऊन आली, आईंकडे, माझ्या घरी, मावशीकडे वगैरे सगळ्यांसाठी घेऊन आली, कारण नंतर मग तोडगे मिळणार नाहीत. तर ही अशा प्रकारची त्या तोडग्यामध्ये ही आता स्वामींच्या पायाला लावून त्यांनी मला दिलंय. तर अशा प्रकारची ही पोटली येते बघा, पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये ज्या पण सगळ्या वस्तू आहेत तर त्या सगळ्या वस्तू याच्यामध्ये गुंडाळलेल्या आहेत. तर तुमच्या इथे जवळपास कुठे स्वामींचं केंद्र किंवा मंदिर असेल कुठे, तर तिथे हे असे तोडगे दिले जातात. तर इथे कल्याणमध्ये जे राहणारे असतील जवळपास, तर कल्याणचं इथे प्रसाद हॉटेल आहे, प्रसाद हॉटेलच्या बाजूला लागूनच स्वामींचं मंदिर आहे, तर पुणा लिंक रोडला, तर तिथे हा तोडगा बनवतात आणि तिथे तोडगा दिला जातो. हा 42 रुपये याची किंमत आहे तोडग्याची. याच्यात सामान पण म्हणजे जे सामान लागतं ते सामान ठेवून स्वामींच्या पायाला लावून ते आपल्याला हे तोडगे देतात. त्याच्यासोबत ही एक चिठ्ठी सुद्धा दिली जाते की ज्यामध्ये लिहिलं आहे की आता ज्यांना अजिबातच माहिती नाहीये की कसं करायचं, ह्या तोडग्याचं काय करायचं, तर त्याच्यासाठी याच्यात माहिती दिलेली आहे. तर ती माहिती मी तुम्हाला वाचून दाखवते.
तर बघा, अशा प्रकारची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर यात काय लिहिलंय, अल्पमोली बहुगुणी अनुभव सिद्ध तोडगा. स्वर्गीय हरिश्चंद्र सूर्यवंशी म्हणजे सूर्यवंशी बाबांच्या या अनुभव सिद्ध तोडग्याने अनेक जण सुखी झाले. अनुभव घ्या व आपणही सुखी व्हा. बघा, ते पण तेच सांगतायत. तर तोडगा, या तोडग्यामध्ये काय काय आहे ते पण तुम्ही समजून घ्या. समजा तुम्हाला येणं शक्य नसेल, तुमच्याजवळ मंदिर नसेल किंवा तुमच्या इथे कुठेच मिळतच नसेल तर आणि तुम्हाला बनवायचंच आहे तर तुम्हाला काय काय सामान लागणार आहे. तर या तोडग्यामध्ये एका नवीन पिवळ्या कपड्यात थोडेसे गहू, एक हळकुंड, एक हिरडा, थोडेसे नागकेशर, 4 आणे, 8 आणे अथवा रुपयाचं एक नाणं, त्यानंतर थोडेसे खडा मीठ, तांब्याच्या सिद्ध केलेल्या पादुका बांधून ती गाठोडी स्वयंपाकघराच्या छताला बांधावी. हे जे सामान दिलंय हे साईडला मी तुम्हाला इथे लिहून देईन किंवा डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देईन की याच्यामध्ये हे काय काय सामान दिलंय. तर या पादुका मिळतात अशा आपण तांब्याच्या जिथे पण देवपूजेचं सामान मिळतं ना तिथे तुम्ही विचारलं ना तुम्हाला हे सगळं सामान मिळेल. गहू तर आपल्या घरातच मिळून जातील, बाकी सगळं सामान तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर सामान तुम्ही असं घेऊन येऊ शकता. आणि याचं प्रमाण असं ॲज सच असं काही नाही आहे. तुम्ही बघू शकता या पोटलीमध्ये एवढी पोटली होईल एवढं तुम्ही हे गहू किंवा मीठ थोडंसं आहे तर ते घ्यायचंय. त्यानंतर यांनी जसं दिलंय की स्वयंपाकघराच्या छताला बांधायचे, तर छताला शक्य नसेल तर आता माझं जसं पाण्याचं फिल्टर आहे त्याच्यावरती इलेक्ट्रिसिटीचा छोटासा बोर्ड आहे तर त्याच्यावरती मी हे ठेवते. म्हणजे कधी आपले जे महिन्याचं मासिक धर्म किंवा काय असतो तर तेव्हा आपलं तिथे हातबोट लागणार नाही, अशा हिशोबाने आपण ही पोटली तिथे ठेवायची आहे. तर आता हे कसं ठेवायचं, ही गाठोडी गुढीपाडव्यास बांधल्यास अति उत्तम अथवा कोणत्याही बुधवारी बांधली तरी चालेल. म्हणजे ही कुठल्याही बुधवारी सुद्धा तुम्ही बांधू शकता, असं नाही की गुढीपाडव्यालाच, पण गुढीपाडव्याला बांधले जास्त प्रभावकारी असतं ते. धन, धान्य, कीर्ती, व्यापारात वृद्धी, मान सन्मान, दीर्घायुष्य व मनशांती प्राप्त करून देणारा हा तोडगा वैदिक काळापासून प्रसिद्ध आहे. म्हणजे हे फक्त आत्ता आत्ता कोणी सांगतंय आणि म्हणून आपण करतोय असं नाहीये. हे शास्त्रोक्त पद्धतीने वैदिक काळापासून ही गोष्ट चालत आलेली आहे आणि तीच आपण पुढे नेतोय. तोडगा बांधण्यापूर्वी एका पाटावर थोडंसं गोमूत्र आणि पाणी शिंपडायचे व त्या पाटावर तोडग्याची पुरचुंडी ठेवायची. घरातल्या कर्त्या पुरुषाने पूर्व दिशेकडे तोंड करून बसायचे. त्यानंतर पुरचुंडीस प्रथम करंगळीच्या शेजारील बोटाने, म्हणजे ज्या बोटाने आपण देवांना गंध लावतो ना त्या बोटाने, करंगळीच्या शेजारील बोटाने गंध लावायचा आहे.
पुरचुंडीला. त्यानंतर निरांजन दाखवायचंय. एक माळ Shree Swami Samarth या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर घरातील सुवासिनींनी तो तोडगा दोन्ही हातांनी उचलून पूजा केलेल्या कर्त्या पुरुषाच्या हातात द्यायचा आहे. म्हणजे घरातली जी स्त्री असेल तिने तो तोडगा तिच्या दोन्ही हाताने उचलायचा आहे आणि घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याच्या हातामध्ये द्यायचा आहे. त्याने तो तोडगा एका प्लास्टिकच्या पिशवीत घालून प्लास्टिकची पिशवी पूजा करण्यापूर्वी शोधून जवळ ठेवावी. प्लास्टिकची पिशवी ह्याच्यासाठी कारण आपण ठेवतो एका ठिकाणी, म्हणजे बांधलं समजा वरती बांधलं तुम्ही तर मग धूळ खूप बसते सारखी तिथे, तर म्हणून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्यांनी ठेवायला सांगितलंय. ती पिशवी स्वयंपाकघरातील छतास बांधावी. पुढील वर्षी गुढीपाडव्यास या तोडग्याचे विसर्जन करून नवीन तोडगा बांधावा व अनुभव घ्यावा. हा अनुभव सिद्ध तोडगा पुणा लिंक रोड हॉटेल प्रसादच्या बाजूला Shree Swami Samarth मंदिरात तयार मिळेल. आपली मागणी नोंदवावी. आणि हे 42 रुपयाला आहे तिथे. तर तुम्हाला जमत असेल, जवळपास कोणी असेल किंवा कोणी नातेवाईक असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, मागवू शकता. त्याचं काही त्यांचं ऑनलाईन किंवा वगैरे असं काहीही नाहीये. तर म्हणून मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती सांगितली की समजा जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हे सामान आणून तुम्ही घरच्या घरी बनवू सुद्धा शकता. तर कशा कशासाठी हा तोडगा म्हणजे केला जातो, तर घरामध्ये धनधान्याची वृद्धी व्हावी, कधीही कुठल्या गोष्टीची कमी पडू नये, अन्नधान्याची कमी पडू नये. तसंच इतरही गोष्टी दिल्या त्याच्यामध्ये बघा, धनधान्य कीर्ती, व्यापारात वृद्धी, मान सन्मान, दीर्घायुष्य व मनशांती प्राप्त करून देणारा, म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्यासाठी, घरातली जी माणसं आहेत त्यांच्यासाठी. आणि ही जी गोष्ट जेव्हा आपण करतो ना अशा प्रकारची, तेव्हा शक्यतो घरातल्या सर्वांनी एकत्र बसायचं. जे स्वामी समर्थ महाराजांचा जो मंत्रजाप त्यांनी सांगितलेला आहे तर त्यावेळेला सर्वांनी बसायचं. म्हणजे ती जी गोष्ट आपण जी करतो एकट्याने करण्यापेक्षा तुम्ही बघितलं असेल की सामुदायिक नामस्मरण किंवा सामुदायिक जे पण प्रार्थना करतो तर त्याला ती खूप जास्त प्रभावी असते आणि ती सगळ्यांना म्हणजे हे होते, ॲप्लिकेबल होते. तर म्हणून सगळ्यांनी एकत्र बसायचं आणि सगळ्यांनी मिळून तो मंत्रजाप करायचा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही हे दोन्ही तोडगे करा. सर्वप्रथम आपल्याला देवांची पूजा करायची आहे, त्यानंतर गुढी उभारायची आहे आणि त्याच्यानंतर ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. आणि ज्यांनी मागच्या वर्षी हे तोडगे ठेवले असतील तर आता ह्या वर्षी ते जुने तोडगे काढायचे, त्यांचं पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये वगैरे विसर्जन करायचं आणि त्यानंतर हे नवीन तोडगे आपल्याला ठेवायचे आहेत. तर कुठलीही गोष्ट करताना बघा तुमचा विश्वास असणं खूप महत्वाचं आहे. फक्त कोणी सांगतंय म्हणून ही गोष्ट करू नका, तुमचा त्याच्यावरती विश्वास असला पाहिजे, कारण विश्वास खूप मोठं काम करतं त्याच्यामध्ये. जेव्हा तुमची श्रद्धा असते, विश्वास असतो, तेव्हा त्या गोष्टीला आणखीन प्रखरता येते आणि ती गोष्ट आणखीन चांगल्या रीते काम करते. जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो, समजा आपण डॉक्टरकडून औषधं वगैरे सगळं घेतोय, पण आपल्या डॉक्टरवरती भरोसाच नाहीये की मला यांच्या औषधांनी किंवा ह्यांच्या उपचारांनी बरं वाटेल, असं जेव्हा तुम्हाला आतून वाटायला लागतं ना, म्हणजे तुमचा विश्वास नसतो, तर तेव्हा ती त्यांची जी ट्रीटमेंट असते ना ती पण आपल्यावरती कधी कधी बघा काम करत नाही. तर म्हणून ही पण तशीच गोष्ट आहे की जेही तुम्ही करताय ते तुम्ही तुमच्या मनापासून करा, विश्वासाने करा. प्रत्येक गोष्टीला आपण त्या त्या म्हणजे काही आपल्या आयुष्यात दुसरं काही चुकीचं घडलं किंवा काय झालं तर आपण त्या गोष्टीला त्याच्यासाठी जबाबदार नाही ठरवू शकत. शेवटी आपला कर्मांचा त्याच्यामध्ये हिशोब असतोच. पण इतरही गोष्टी म्हणजे ज्या काही नेगेटिव्ह गोष्टी असतात तर त्यांना काही प्रमाणात जे रोखण्याचं काम असतं ते ह्या गोष्टी करत असतात. तर म्हणून अशा गोष्टींचा वापर करून अशा प्रकारचे तोडगे किंवा मंत्र सिद्ध म्हणजे असं सिद्ध केलेल्या गोष्टीचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रामध्ये पण तुम्ही बघत असाल अशा बऱ्याचशा गोष्टी ठेवल्या जातात, पिरॅमिड्स ठेवले जातात, चांदीचा वापर केला जातो. तर त्याला एक शास्त्र शुद्ध कारण आहेत त्या गोष्टींसाठी आणि म्हणून त्या गोष्टी जाणकाराच्या याच्या म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण करायच्या असतात. तर तसंच हे तुम्ही याच्यामध्ये वाचलं आपण की ही गोष्ट वैदिक काळांपासून चालत आलेली आहे आणि म्हणून आपण ही गोष्ट पुढे करतोय की ह्याने इतरांचं म्हणजे सगळ्यांचं ह्याच्याने छान कल्याण व्हावं, त्यांच्या आयुष्यात जे पण काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम्स काही लिमिटपर्यंत का होईना किंवा पूर्णपणे ते निघून जावेत, तर त्याच्यासाठी या गोष्टी केल्या जातात. तर तुम्हाला माहिती कशी वाटली? जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की हे घ्या. ज्यांना जमत असेल त्यांनी नक्की जाऊन घ्या. आता याच्यामध्ये माझ्याकडे त्यांचा नंबर वगैरे नाही घेत आणि नंबर जरी दिला तरी ते काही तुम्हाला एवढ्या लांब पाठवू शकणार नाहीत आणि ते तोडगे लिमिटेड असतात तिथे पण, असे नाही आहेत की खूप सारे बनवून ठेवतात, कारण बिझनेस करणं हा त्यांचा हेतू नाही आहे त्याच्यामध्ये. तर म्हणजे लोकांना एक सेवा, swamiseva म्हणून ही गोष्ट केली जाते. बेसिक फक्त ज्या गोष्टी लागतात, ज्या आणल्या जातात, लांबून आणतात ते पण, कारण सगळंच मिळत नाही, तर त्या आणल्या जातात, त्याचेच तेवढेच ते पैसे घेतात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. तर म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी लवकरात लवकर, कारण पाडव्यापर्यंत जर तुम्ही थांबलात, पाडव्यापर्यंत गेलात तर म्हणजे शक्यता आहे की तुम्हाला मिळणारच नाही कदाचित. तर म्हणून तुम्ही लवकरात लवकर जा, लवकरात लवकर घ्या. त्यांना जर शक्य झालं ते आणखीन सुद्धा बनवतील, नाही शक्य झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिल्या आहेत की याच्यामध्ये काय काय त्यांनी ठेवलंय, तर ते तुम्हाला जमत असेल तर ते तुम्ही आणा. कुठल्याही देवपूजेच्या दुकानामध्ये हे सामान मिळून जाईल, तर हे सामान आणा आणि तुम्ही घरच्या घरी सुद्धा असा तोडगा बनवू शकता. तर म्हणून दोन्ही तोडगे जे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेत आधीच्या, तो एक तोडगा तो छोटासाच आहे आणि त्याच्यामध्ये हिरडा, रंगारी हिरडा वापरतात आणि वडाच्या झाडाच्या मुळी वापरतात.
तर तो एक तोडगा आणि हा आपल्या स्वयंपाकघरात ठेवण्यासाठी हा एक तोडगा, असे दोन तोडगे आपण गुढीपाडव्याला वर्षातून एकदा नक्की करायला पाहिजे आणि नक्की छान अनुभव घ्यायला पाहिजे. मला तरी खूप चांगला अनुभव आला. मागच्या वर्षी जो मी तोडगा बांधला होता तर मला त्याचा खरंच खूप चांगला अनुभव आला. ज्यांनी ज्यांनी बांधला असेल, जे जे ठेवत असतील असे तोडगे, तर त्यांनी मला सांगावं कमेंटमध्ये खरंच त्यांचा काय अनुभव होता याच्या मागचा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.
Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.